ते करायला महत्व नाही का?
खरंच म्हणजे
कोण कोण रस्ते थांबत नाही ना.
जास्त महत्वाची गोष्ट.
या पाच मिनिट या ना.
नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
दत्तात्रय आसाराम बोरुडे.
आज जे अ, म, नागेबाबा पतसंस्था यांच्या अ, पतसंस्थेअंतर्गत तुम्हाला जो विमा निधी मिळाला तर ते कशामुळं मिळाला तुम्हाला तो?
नांदेड साहेब आले. विमा आपला उतरला होता.
आणि कशामुळं दिलं तुम्हाला हे विमा पॉलिसी?
तर गाडीवरून पडलो म्हणून असतात ना.
ॲक्सिडेंट झाला होता.
ॲक्सिडेंट झाला होता.
हां, मग या अ, काय वाटतं तुम्हाला की पतसंस्थेनं तुम्हाला अ, मदत केली की?
हे आता आपलं जे लाभ लागला होता ते भेटला आपल्याला.
कोणाकोण मिळाला लाभ तुम्हाला?
नाही वापस जेवून.
श्री संत नागेबाबा पतसंस्था.
हां.
आणि पुढची जबाबदारी त्यांनी काही घेतली का अशी की पॉलिसी पुढं आमच्याकडून भरल्या जाईल काही?
हां, घेतली ना त्यांनी.
काय काय सांगितलं त्यांनी?
ते पंचावन्न वर्ष पैसे काय अं, वयापर्यंत
वयापर्यंत पुढची पॉलिसी पतसंस्था भरणार आहे का?
हां. पैसे भरणार, ते भरणार.
आणि एकूण रक्कम तुम्हाला हॉस्पिटलची किती मिळाली?
अं, दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे.
दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे.
हां.
ओके.